Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मध्ये सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत. आजची जी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे की 10 वर्षासाठी घनकचरा गोळा करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने जी 2700 कोटीची निविदा काढलेली आहे त्याची माहिती आपल्याला देण्यासाठी आणि आपल्या माध्यमातून काही मुद्दे ठाणेकर जनतेसमोर आणण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे जे 2700 कोटीची निविदा जी काढलेली आहे ती कचरा उचलणे आणि कचऱ्याची वाहतूक करणे 10 वर्षासाठी काढलेली ही निविदा आहे. परंतु 10 वर्षासाठी 2700 कोटी रुपयाची तरतूद करणं हे महानगरपालिकेला शक्य नाही, कारण महानगरपालिका डबघाईला आलेली आहे आणि महानगरपालिकेकडे पैसे नाहीये आणि घनकचऱ्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्याप्रमाणे बजेटची तरतूद करायला लागते. की दरवर्षी बघितलं असेल की ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याच्यानुसार बजेट वाढतं. आता तुम्ही बघितलं असेल की ठाणं मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारत आहे, दिव्याला विस्तारत आहे, घोडबंदरमध्ये विस्तारत आहे, नवीन UDCPR मध्ये 3चा FSI declare झालेला आहे. त्यामुळे अनेक उंच गगनचुंबी इमारती या ठिकाणी उभ्या राहणार आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे 2700 कोटी रुपये हे कुठल्या आधारे काढलेले आणि कुठला बेस त्याला घेतलेला आहे. मग उद्या जर तुम्ही ही जर लोकसंख्या वाढली तर तुम्ही याला वाढीव तरतूद 5,000 कोटी रुपयाची देणार का, किंवा जशी 2000 म्हटलं की 5,000 कोटी रुपयाची तुम्ही देणार का? तर आमचं या निविदेच्या अनुषंगाने इतकंच म्हणणं आहे की ही निविदा ही वार्षिक तत्वावर असली पाहिजे. दुसरं असं की ठाणे महानगरपालिकेचा आकृती बंद आहे की ज्याच्यामध्ये घनकचरा विभागाची जी पदं आहेत ती त्या ठिकाणी रिक्त आहेत, की घनकचरा विभागाचे ज्ञान असलेले की ज्यांना त्याचं नॉलेज आहे की निविदा प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी भरती केली गेली पाहिजे. पण तुम्ही बघताय की मागच्या अनेक काळापासून जे महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत अधिकारी आहेत त्यांनाच अतिरिक्त पदभार याचा दिला जातोय, की जसं मागच्या काळामध्ये बुरपुलेंना हा हे दिलेला होता. यामुळे होतंय काय की आता हरित लवादानी तुम्ही बघितलं असेल की संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये जो कचरा फेकला की ठाणे महानगरपालिकेला दंड ठोठावलेला आहे की त्या घनकचरा विभागासाठी तज्ज्ञ प्रकारचा अधिकारी त्या ठिकाणी तातडीने भरून घेतला त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि ते रिक्त पद घनकचरा विभागाचं त्या ठिकाणी भरलं पाहिजे. दुसरं असं की MMC act मध्ये तरतूद आहे की एखादा प्रकल्प असेल तर तो प्रकल्प 10 वर्षासाठी असू शकतो, पण जी दैनंदिन कामं आहेत की यांच्या निविदा या वार्षिक दरानेच त्या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत, परंतु ते सुद्धा या ठिकाणी पाळण्यात आलेलं नाही. काही दिवसापूर्वी एक कंपनी आहे की ज्यांना कचऱ्यापासून खत निर्मिती करणं आणि इंधन निर्मिती करणं त्यांचं काम त्यांना दिलेलं आहे, त्यांची 25 कोटीची थकबाकी आहे, ती 25 कोटीची थकबाकी त्यांना देण्यात आली नाही. मला वाटतं काही दिवसापूर्वी अतिरिक्त आयुक्त 25 कोटी रुपयाची जी रक्कम त्यांनी मांडलेली होती ती महानगरपालिकेला मान्य नव्हती आणि महानगरपालिकेने त्यांचं थर्ड पार्टी ऑडिट त्या ठिकाणी बसवलंय. IIT Roorkee, मला वाटतं उत्तराखंडची जी अभियांत्रिकी संस्था आहे तिच्या माध्यमातून त्यांनी अहवाल त्या ठिकाणी मागवलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतर महानगरपालिका त्याचं ऑडिट करेल आणि त्यानंतर त्यांना देयक देण्यात येईल. ती जी कंपनी आहे त्या कंपनीने या ठिकाणी 150 कोटी रुपये आतापर्यंत त्यांच्या प्रकल्पावरती त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत, पण महानगरपालिका त्यांचे 25 कोटी रुपये सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकलेली नाहीये. बरं, या निविदेसाठी जो सल्लागार नेमला तो चेन्नईचा सल्लागार नेमला, ते ज्योती नावाचा, की ज्या निविदेसाठी ज्या दोन कंपन्या आहेत चांगल्या चांगल्या कंपन्या यातनं बाद केल्या आणि त्या कंपन्या बाद करताना ज्या नियम अटी शर्ती अशा प्रकारे टाकल्या गेल्या की त्या कंपन्या त्याच्यामध्ये इलिजिबलच होणार नाहीत आणि या दोनच कंपन्या कशा पद्धतीने पात्र होतील आणि या सल्लागार जे ज्योती आणि या ज्या दोन कंपन्या यांचे आर्थिक संबंध असल्याचं कळतं आणि हे जे टेंडर आहे त्यांना कशा पद्धतीने मिळेल अशा प्रकारच्या तरतुदी त्यांना करण्यात येत आहेत की हे जेवीमध्ये त्यांना आपल्याला मिळवून देता येईल आणि कोणी त्या गोष्टीसाठी पात्र असू नये. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. तुम्ही बघितलं असेल की याच करता आम्ही आयुक्तांना दोन पत्र दिलेली आहेत ठाणे काँग्रेस अध्यक्षांच्या माध्यमातून. एक 29 नोव्हेंबर 2024 ला ही गोष्ट आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली होती की अशा अशा गोष्टी या टेंडर मागे आहेत, या टेंडरमध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत आणि 25 फेब्रुवारीला आम्ही त्यांना पुन्हा हे टेंडर हे पूर्णपणे रद्दच करण्यात यावं आणि हे जर टेंडर तुम्हाला करायचं असेल तर वार्षिक तत्वावर किंवा द्विवार्षिक त्याच्या निविदा काढण्यात याव्या. म्हणून सन्मान्य आयुक्तांना आमची विनंती आहे की हा ठाणेकरांच्या कराचा पैसा आहे, कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद नसताना अशा प्रकारची निविदा त्यांनी काढू नये की मोठमोठे आकडे फुगवायचे, त्या निविदा काढायच्या, त्या निविदेच्या माध्यमातून इलेक्शनसाठी फंड गोळा करायचा आणि त्या पैशाच्या माध्यमातून तुम्ही निवडणुका जिंकायचा, अशा प्रकारचा हेतू या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून आयुक्तांनाही विनंती आहे की वार्षिक पद्धतीने ते टेंडर काढलं पाहिजे आणि आयुक्तांबरोबर आमची उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सुद्धा विनंती आहे की त्यांना याबद्दल माहिती नसेल तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. कारण तुम्ही बघितलं असेल की बृहन्मुंबई महानगरपालिकेची एक जी निविदा करण्यात आली त्याच्यामध्ये सुद्धा धोरणात्मक बदल करण्यात आले आणि धोरणात्मक बदल केल्यानंतर ही बाब जेव्हा उच्च न्यायालयाने निदर्शनास आणून दिली. ही निविदा बृहन्मुंबई महानगरपालिकेची कॅन्सल करण्यात आली. आणि परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल जी हातसफाई नाही, हातसफाई नाही, साफसफाई, आरोग्य विभागामार्फत जे साफसफाईचं जी निविदा होती की त्याला सुद्धा कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद नसताना 3000 कोटीच्या वरची ती आरोग्य विभागाने काढलेली निविदा होती, ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे माजी उपमुख्यमंत्री असतील आणि मुख्यमंत्री असतील, ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून
घनकचऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार देखील आहे. जो घनकचऱ्याचा जो कचरा आहे त्याच्यावर देखील करोड रुपये लोक कमवत आहेत, त्याच्याकडे कुठं लक्ष नाही आहे, ते त्याच्याबद्दल काय?
100% आम्ही काय म्हणतो की ज्यावेळी HOD लेवलचा अधिकारी त्या ठिकाणी नेमला जाईल की घनकचरा कुठे उचलला पाहिजे, घनकचरा कुठे टाकला पाहिजे, त्या कचऱ्याची कशा पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे, तुम्ही त्यातलं ज्ञात किंवा ज्ञान नसण्याला तुम्ही जर अधिकाऱ्याला त्या ठिकाणी नेमाल तर अशाच प्रकारच्या घटना वेळोवेळी घडत राहतील. तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळी आम्ही ज्यावेळी आंदोलनाचा इशारा ठाणे महानगरपालिकेत दिला की अँथनी हँडलिंग waste ही कंपनी आहे, त्यांनी पिंपरी चिंचवडला मला वाटतं ऑनलाईन उद्घाटन त्या कंपनीचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेलो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कचरा वाहतूक करणाऱ्या गाड्या होत्या. आपल्या अनेक चॅनलनी मी वेळोवेळी ज्या गाड्या त्या ठिकाणी मला रस्त्यावरती दिसल्या त्यावेळी आम्ही त्याच्या विरोधात आवाज उचलला. गाड्यांना नंबर प्लेट नाहीत, गाड्यांना सिग्नल लाईट नाही आहेत, गाड्या तुटल्या आहेत, गाड्यांचे पत्रे बाहेर आलेले आहेत. आणि सांगा, आणि त्यावेळी त्या बातम्या आल्या की मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये भंगार गाड्यातनं होते कचऱ्याची वाहतूक. म्हणजे अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष या अशा चुकीच्या गोष्टींविरोधात नेहमीच आवाज उठवत आलेला आहे. त्यावेळी सुद्धा आम्ही आवाज उठवलेला आहे आणि ठाणेकर नागरिकांच्या कररूपी पैशाचा कुठेतरी अपव्यय होऊ नये आणि या निविदा वार्षिक दराने काढल्या जाव्यात आणि याच्या मागे जो कुणाचा वाईट हेतू किंवा उद्देश याच्या मागणं असेल निविदा काढण्याचा तो सार्थ होऊ नये म्हणून आम्ही पुन्हा एकदा त्यांना विनंती केलेली की या निविदा या वार्षिक दराने या काढण्यात याव्यात.
राहुलजी, कचरा टाकायला जागा नाहीये आणि निविदा फक्त काढल्या जातात, करोड रुपये हे केले जातात, पण जे कचरा टाकायला जागा पाहिजे ते जागा नाहीये.
हो ना, मग हरित लवादांनी यांना आता दंड दाखल केलेला आहे की यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये त्यांनी तो कचरा टाकायचा आहे, कुठला तरी एखादा प्लॉट बघायचा आणि त्या प्लॉटवरती कचरा टाकायचा. ठाणे महानगरपालिकेला स्वतःचं धरण नाहीये, पाणी ते देऊ शकत नाहीयेत, पण फक्त वाढता वाढता वाढे नुसत्या निविदा, मोठमोठ्या आकड्यांच्या निविदा काढायच्या. तुम्ही रंगकामाच्या निविदा बघितल्या असतील, त्या रंगकामांच्या निविदांमध्ये सगळीकडे ठाणे शहर निविदा केलेल्या आहे. त्या निविदेमध्ये तरतूद होती की ते रंगकाम दुबार झालं नाही पाहिजे, पण केलेल्या रंगकामावरती रंगकाम करण्यात आलं. सार्वजनिक ठिकाणी ते रंगकाम करायचं नाही, सोसायट्यांच्या आतमध्ये ते रंगकाम करण्यात आलेलं आहे आणि अनेक चुकीची कामं या माध्यमातून होत आहेत.
म्हणून आम्ही ठाणे महानगरपालिका आयुक्तांना सांगितलं की त्या मंजूर आकृतीबंधप्रमाणे आस्थापनाच्या प्रमाणे HOD लेवलचा त्या ठिकाणी अधिकारी नेमा, त्याला त्याचं ज्ञान असेल, कचरा कुठून उचलला पाहिजे, कचरा कुठे टाकला पाहिजे, कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने टाकली पाहिजे. आणि तुम्ही बघता की काळ ज्या पद्धतीने बदलतोय त्या कचरा वाहतुकीच्या ज्या पद्धती आहेत त्या सुद्धा बदलत आहेत, वेगवेगळ्या टेक्निक्स त्या कचरा वाहतुकीमध्ये आहेत आणि तुम्ही 10 वर्षाची कुठली तरतूद याच्यामध्ये करताय. म्हणून याच आपण जे सांगतायत ह्याच गोष्टी, ह्याच शंका या आम्हाला सुद्धा आहेत आणि म्हणून आम्ही त्या आयुक्तांच्या पूर्ण निदर्शनास आणलेल्या आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की हे टेंडर हे वार्षिक पद्धतीने यावं. म्हणजे जर उद्या पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची आहेत, काही वाहनं आपल्याला त्या ताफ्यामध्ये घ्यायचे आहेत. तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी त्यांनी गुजरातवरनं वाहनं आणली, महाराष्ट्रात त्यांना मिळाली नाही कचरा उचलणारी, त्यांनी गुजरातवरनं वाहनं आणली. की अनेक अनेक सुधारणा या टेक्नॉलॉजीजमध्ये होत असतात, त्यामुळे वार्षिक दराने करण्यात यावं. त्यामुळे सुधारित एखादी त्याच्यामध्ये जर पद्धत अवलंबित आली तर ती पुढच्या टेंडरमध्ये आपल्याला ती इन्क्लूड करून घेता येईल आणि ठाणेकरांना चांगल्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील.
सर, सीपी तलाव परिसरामध्ये या कचऱ्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य पण धोक्यात आलेलं आहे. तिथे शून्य प्रकारचं नियोजन आहे महापालिकेचं, त्याबद्दल काय काँग्रेसची भूमिका असणार?
सीपी तलाव नाही, अशा बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे आहे. कचरा त्या ठिकाणी पडून राहतो. हे लोक तुम्हाला सांगतो की ओला कचरा सुक्या कचऱ्याची वर्गवारी आहे. तुम्ही गाड्यांमध्ये कचरा टाकताना बघा, तुम्हाला दरवाजे फक्त 2 दिसतील त्या ठिकाणी. ओला कचरा आणि सुका कचरा या ठिकाणी टाकला जात नाही. आणि ठाणे काँग्रेसने ही बाब पूर्णपणे ही सिरियसली घेतलेली आहे. मागच्या काळामध्ये आम्ही आयुक्तांना पत्र लिहिलेलं होतं की कर्मचारी जर तिकडे 100 दाखवत असतील तर सह्या केल्यानंतर त्या ठिकाणी 70 कर्मचारी आहेत, फक्त बाकी कर्मचारी हजेरी लावून त्या ठिकाणी निघून जातात. त्यामुळे पुढील काळामध्ये ठाणे काँग्रेसच्या अध्यक्षांबरोबर त्या त्या प्रभाग समित्या असतील, तुम्ही जसं सांगताय अशा अनेक ठिकाणे आहेत, तलावाची ठिकाणं आहेत, त्या त्या प्रभाग समित्यांची ते ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी आम्ही पाणी दौरा करणार आणि त्या त्या सहाय्यक आयुक्तांच्या किंवा घनकचरा व्यवस्थापनाची ज्यांच्यावरती जबाबदारी आहे त्या अधिकाऱ्यांच्या आम्ही निदर्शनास आणून देणार आहोत.
सर, तुम्ही विनंती केली आहे पण त्याला न्याय मिळेल असं वाटत नाही, तर आक्रमक तुमची भूमिका काय असणार?
आंदोलन आमची विरोधी पक्षाची भूमिका आहे. या आधी सुद्धा आम्ही आंदोलन त्या माध्यमातून केलेले आहे. तुम्ही बघितलेलं की गावदेवीचे ते 3 पार्किंग आहे, भूमिगत पार्किंग त्यांनी बंद ठेवलेले होते. आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर ते भूमिगत पार्किंग त्या ठिकाणी चालू झालं. तुम्ही बघितलं असेल की तत्कालीन मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या घराच्या समोरचं गार्डन होतं, कुत्रे मेलेले होते, दारूच्या बाटल्या त्या ठिकाणी पडलेल्या होत्या. आपण सगळेजण माझ्या बरोबर होतात. आपण ते सगळ्या त्या निदर्शनास आणून दिलं महानगरपालिकेला. अरे मुख्यमंत्र्यांच्या घरासमोरच्या गार्डनची जर ही अवस्था असेल, महानगरपालिकेने तातडीने सिरियसली घेतलं आणि त्यानंतर लेन्सेक्स कंपनीला ते त्या ठिकाणी दिलं. पूल असतील, अंतर्गत उड्डाण पूल आहेत, उड्डाण पुलावरती खड्डे पडत होते, त्या खड्ड्यांमध्ये आम्ही जाऊन बसलो. मग महानगरपालिकेने पूर्ण मास्टिक पद्धतीने त्यांचं सगळे खड्डे बुजवले आणि मास्टिकीकरण त्या डांबराची जी पद्धत आहे त्या ठिकाणी त्यांनी अवलंबली. त्यामुळे आवाज उठवणं आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत, त्यामुळे जनतेसाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आम्हाला करायच्यात आणि आम्ही सातत्याने या विरोधामध्ये आवाज उठवत राहणार आणि आपल्या माध्यमातून हे मांडत राहणार.
राहुलजी, तुमचा विरोध निविदा ती जी केरळाला कंपनीला दिली त्याच्या विरोधात आहे की?
निविदा ही वार्षिक पद्धतीने असली पाहिजे. निविदामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येक कंपन्यांना त्यांना अधिकार मिळाला पाहिजे. तुम्ही बघितलं बृहन मुंबई महानगरपालिकेमध्ये कशा तरतुदी ज्या होत्या त्या तरतुदी डावलल्या आणि एकाच कंपनीला काम दिलं. जी करण्याची पद्धत आहे त्यांची, त्याला आमचा विरोध आहे. मागच्या आता काही दिवसापूर्वी अध्यक्षांबरोबर माझं बोलणं झालं. घनकचरा अधिकाऱ्याच्या जे अधिकारी आहेत, मला वाटतं जोशी साहेब आणि त्या राणी जाधव का राणी शिंदे, त्यांच्याकडे अध्यक्ष दोन वेळा गेले. त्या निविदेसाठी चार चार नगरसेवक त्या ठिकाणी बसून होते. अध्यक्षांनी सांगितलं, मी तुम्हाला आता नावं सांगू शकत नाही, की त्याच्यामधले एक माजी स्थायी समिती सभापती त्या ठिकाणी बसून होते, एक माजी महापौर त्या ठिकाणी बसून होते, की ती निविदा त्या ठिकाणी मंजूर केली पाहिजे. त्यामुळे जी चुकीची पद्धत, चुकीची प्रक्रिया त्या निविदामध्ये होते, त्या प्रक्रियेला आमचा विरोध आहे.
विषय बंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.